गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. काय चाललंय? झाल्या का नाही चहा पाणी? हां, चला तसं. मग इकडं चाललंय काय माहिती आहे, मी बसले उन्हामध्ये. भावांनो बहिणींनो, तुम्हाला काय सांगू, गावाकडं एवढी थंडी, एवढी थंडी, अरे बाप रे. आणि या थंडीनं ना एवढं ठणकायला लागले, तुम्हाला काय सांगू. काय हातपाय हो, तुम्ही म्हणता संगीत आहे काय ठणकायले. अहो हातपाय एवढे ठणकायले. तर मग 2 दिवस म्हणजे कालपासून माझी तब्येत जरा नरम आहे, <laughs> बराबर नाही आहे. <laughs> खरी गोष्ट सांगायला भावना बहिणी, लय दुखायला लय आणि थोडा ताण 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 काय आहे हो, नुसतं म्हणजे असं एक ताणच आलाय मला. असं वाटायला आलंय की ही इथून निघूनच जावा. खरी गोष्ट सांगायला भावना बहिणी, असं वाटायला मला निघून जावं, रोज वाटणार. कबूतर मला टुचणे मारायला लागले, म्हणजे शेंगदंडी <laughs> शेंगदंडी म्हणजे कबूतर. <laughs> मी दिवसभर इथं बसत आहे, काय करू भावना म्हणून. दिवस म्हणजे काम नसलं तर मग बसत आहे. आज तूर निसायची आणि आज भरपूर काम आहे, तर आज लय दुखायले, पोट दुखायले, कंबर दुखायले आज. आणि त्याच्यामुळे मला काय काहीच करू वाटेना, म्हणजे असं हेच नाही व्हायना. अशी झोपली होते मी, आत्ता उठले एवढ्यात. आता वाजलेत आमच्या इकडं 11:30 झाले, तुमच्या इकडे किती वाजलेत मला नक्की आता मला नाही माहिती आहे. <laughs> तुम्ही म्हणता तुम्ही काय अमेरिकेमध्ये राहतात का काय सांगितलं होय? नाही, 11:30च वाजले असते तुमच्याकडं पण. पण म्हणलं चला थोडा छोटासा एक व्हिडिओ काढावा आणि टाकावा. तर चला म्हणलं दाखवते तुम्हाला भावना बहिण. बघू शकता इकडे चाललंय असं काम. बघा भावना, इकडे साईडचं चाललंय आता, ते पत्र ठोकायला लागलेत पूर्ण, बघा आहे का. तर भावना बहिण बघू शकता तुम्ही, पत्र ठोकायला ते पूर्ण. म्हणजे त्यांना वाटायला असं ते लाख म्हणजे चोरी हे चाललं असेल ना काही. आता भरपूर लोक कसेच माहीत नाही का, त्यांना वाटलं चोरी जाईन काहीतरी, मशनी हे टाकायच्या तिथं. तर मग आता तिथं त्याचे कामं चालेल, पत्र लावून घेणार हे पूर्ण इथून तिथून. आणि आज सकाळी सकाळीच काम चालू आहे. सकाळी सकाळचे आणि डोके उठवलेत आमच्याकडे. उठलं की दनादन दनादन ते नुसते उकरीचे. तर ते JCB चालू झालं तर मग बाप सकाळीची ती JCB, 7 वाजताची ती JCB. आणि एवढं माणसाला डोकं दुखतंय ना तुम्हाला काय सांगू, लय नुसतं ताण आहे, खरी गोष्ट सांगायला. पण चला मला टाकवा तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ, त्याच्यामुळं केला आहे मी व्हिडिओ. भाजी भाकरी आता करायची पहिलं. आज सगळं रात्रीची म्हणजे ही आहे पडलेलं मटणाची भाजी आहे, रात्रीची मटणाची भाजी, बाजरीच्या भाकरी तशाच आहे. म्हणलं चला आता तूर निसायची मला, कारण की आपल्याला तूरची डाळ करायची म्हणून.